बहीण लाडकी हाय सारे वारकरी मुक्ताला म्हणती माय. तीन भावाची बहीण लाडकी हाय सारे वारकरी मुक्ताला म्हणती माय. निवडती बंधू नियाला आले चालताला मुक्ता तिरमक्षोरीला. निवडती बंधू नियाला आले चालताला मुक्ता तिरमक्षोरीला. कशी येऊ मी तिरमक्षोरीला, माझा सवळा कोठाडी गावाला. तीन भावाची बहीण लाडकी हाय सारे वारकरी मुक्ताला म्हणती माय. ज्ञानेश्वर माऊली नियाला आले चालताला मुक्ता आळंदीला. ज्ञानेश्वर माऊली नियाला आले चालताला मुक्ता आळंदीला. कशी येऊ मी आळंदी गावाला, माझा सवळा कोठाडी गावाला. कशी येऊ मी आळंदी गावाला, माझा सवळा कोठाडी गावाला. तीन भावाची बहीण लाडकी हाय सारे वारकरी मुक्ताला म्हणती माय. तीन भावाची बहीण लाडकी हाय सारे वारकरी मुक्ताला म्हणती माय. सोपन काका नियाला आले चाल मुक्ता सासुडाला. सोपन काका नियाला आले चाल मुक्ता सासुडाला. कशी येऊ मी सासुड गावाला, माझा सवळा कोठाडी गावाला. कशी येऊ मी सासुड गावाला, माझा सवळा कोठाडी गावाला. तीन भावाची बहीण लाडकी हाय सारे वारकरी मुक्ताला म्हणती माय. तीन भावाची बहीण लाडकी हाय सारे वारकरी मुक्ताला म्हणती माय. पंढरीचे पांडुरंग नियाला आले चालताल मुक्ता पंढरीला. पंढरीचे पांडुरंग नियाला आले चालताल मुक्ता पंढरीला. कशी येऊ मी पंढरी गावाला, माझा सवळा कोठाडी गावाला. कशी येऊ मी पंढरी गावाला, माझा सवळा कोठाडी गावाला. तीन भावाची बहीण लाडकी हाय सारे वारकरी मुक्ताला म्हणती माय. तीन भावाची बहीण लाडकी हाय सारे वारकरी मुक्ताला म्हणती माय. तुकाराम स्वामी नियाला आले चालताल मुक्ता देव गावाला. तुकाराम स्वामी नियाला आले चालताल मुक्ता देव गावाला. कशी येऊ मी देहू गावाला, माझा सवळा कोठाडी गावाला. कशी येऊ मी देऊ गावाला, माझा सवळा कोठाडी गावाला. तीन भावाची बहीण लाडकी हाय सारे वारकरी मुक्ताला म्हणती माय. तीन भावाची बहीण लाडकी हाय सारे वारकरी मुक्ताला म्हणती माय.